रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तुमचा विधानसभे लोकसभेचा मतदारसंघ आहे.
हा.
या 5 आणि 3 8 जागेवर एकाच जागेवर उबाठाला विजय मिळतोय, मात्र महायुती
कुठला?
गुहागरच्या.
गुहागरच्या बाकी युतीलाच कौल मिळतो, बाकी युतीलाच कौल मिळतोय.
तो माझ्या मतदारसंघात येत नाही. माझ्या मतदारसंघात गुहागर येत नाही. माझ्या मतदार 6च्या 6 ठिकाणी माझ्या आमदार असणार, माझ्या महायुतीचे,
सगळेच विजयी झाले.
सगळेच विजयी झालेत.
महाआघाडीचे.
एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे, कशा पद्धतीने बघताय?
मी प्रथम तर माननीय मोदी साहेब, माननीय अमितजी शाह, माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही, नितेश निलेशला दोघांनी तिकीटं दिली आणि समन्वय साधून दिली आणि या दोघांनाही आशीर्वाद दिले. त्यामुळे या सर्वांना मी धन्यवाद देतो, यांचा आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं.
राज्यात पुरता महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे आणि स्पेशली ठाकरे गटाचा, काय सांगाल याबद्दल?
तर मी बोलतच होतो, 20 गाठणार नाही उद्धव ठाकरे, ते झालं 19. हां, आता सुपडा राहिला की नाही थोबडा तोच कळत नाही. <coughs> महाराष्ट्रात म्हणा तोंड दाखवू नकोस आता, आणि संजय राऊतला तर आणूच नको. खरं त्याचा पुरा चेहरा काळा झालाय, काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर. त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महाआघाडीचा, तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची अवकात समजलेली आहे.
क्या?